नमस्कार मित्रांनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आहोत मालेगाव येथील शुक्रवार बाजार बघणार आहोत. हा म्हशींचा बाजार आज आहे आज. तर अशा प्रकारे म्हशी आलेल्या आहे मालेगाव बाजारामध्ये. येथे तुम्ही बघू शकता ह्या सर्व दुधाच्या म्हशी आहेत जनलेल्या. येथे तुम्ही बघू शकता अत्यंत चांगल्या म्हशी आलेल्या आहे. या सर्व मालेगाव बाजारातील म्हशी आहेत, अत्यंत टॉप क्वालिटीच्या म्हशी. तर आजचा बाजार बघू शकता तुम्ही, असा भरलेला आहे सर्व.
एकतीस शेवटचे जात नाही ते
आता आपण जास्त किमती वगैरे विचारणार नाही, फक्त बाजार दाखवतो आहे.
अरे दूध काढा, सात लिटर दूध आहे म्हशीला, बच्चा सोड, दूध काढायचं ना.
या साईडला सर्व तुम्हाला गाभण म्हशी बघायला मिळतील या शेडजवळ, आणि त्या समोरच्या साईडला सुरुवातीला सर्व दुधावरील म्हशी असतात इकडे. हे बघू शकता तुम्ही, गाभण म्हैस आहे. या ठिकाणी आपण ही दावण बघू शकता.
या ठिकाणी तुम्हाला सर्व गाभण म्हशी मिळतील मागच्या साईडला. तर ही साडेचार महिन्याची गाभण म्हैस बघू शकता मित्रांनो आपण.
सांगायला नव्वद हजार रुपये, घ्यायची पंच्याहत्तर हजार रुपये.
दुधाला कशी?
दुधाला एक टायमाला आठ लिटर दूध देते. हो, हे चौथ्यामध्ये.
किती किती झोप आहे? चौथ्यामध्ये.
हो,
गाभण आहे,
चार महिन्याची लावण आहे ती.
चार महिने.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
माझं नाव किसन उत्तम लोणारे. मोबाईल नंबर आठशे तीस आठशे अठ्ठेचाळीस झिरो एक पंच्याऐंशी.
धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. मालेगाव बाजारामध्ये हे व्यापारी आहेत, यांची महिने म्हैस आहे, चार महिन्याची लागण म्हैस. तर मित्रांनो, हे आपले मालेगावचे व्यापारी आहेत, यांना आपण बघू शकता. सौदा झालेला आहे का? सौदा झाला
हा सौदा झाला ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
ऐंशी हजार, ऐंशी हजार.
मित्रांनो, इथे सौदा सुरू आहे, ऐंशी हजार सौदा झालेला आहे. समोरची कोण? दुसऱ्याची आहे का? मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या कालवडी आहेत. तर मित्रांनो, थोडं उशीर झालेला आहे बाजारामध्ये आपल्याला, नाही तर भरपूर म्हशी आलेल्या होत्या.
तर अ, ही गाभण म्हैस बघू शकता मित्रांनो आपण. मित्रांनो, आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिन्याची?
आठ दहा दिवसाची कच्ची आहे गाभण.
कच्ची आहे का?
हा.
तोलावर?
तोलावर.
काय किंमत आहे?
एक साठ.
एक लाख साठ हजार. दुधाला कशी आहे?
दुधाला काय बोली राहील.
बोली राहील का? तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा सत्तर सत्याहत्तर एकोणावीस.
नाव काय?
नाव रुपेश बोरसे, रावळगाव.
रावळ.
हां. दा पूर्वी जाऊ त्या म्हशीला.
एक दहाची म्हैस आणि एक. ए न्यूजवाले संग बोला रे पार्टी डाव रुपेश.